सुनावणी पार पडलेली होती आणि काल आपल्यासोबत यावेळेस सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ Dhananjay Deshmukh जोडले गेलेले आहेत. Dhananjay भाऊ, तिघांकडनं कबुली आल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया का काय आहे, कारण की आरोपींनी आता कबुली दिली की होय आम्हीच हत्या केली आहे.
आपण या लढ्यामध्ये आतापर्यंत न्याय मागत होतो, पुढे देखील न्याय मागणार आहे आणि आरोपींना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपण लढणार आहोत.
जी जी जी
आणि आता ज्या काही गोष्टी समोर येत आहेत, जे काही न्यायप्रविष्ट हे प्रकरण झालेलं आहे, त्या खरं तर न्यायालयातून किंवा
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे वकील साहेब आहेत सरकार पक्षातर्फे नेमणूक झालेले उज्ज्वल निकम साहेब, त्यांच्याकडूनच ही जास्त अधिकृत माहिती जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
जी
परंतु मी एवढंच माफिक अपेक्षा करेल की या आरोपींना लवकरात लवकर फाशी व्हावी आणि जे आम्ही आपण मागणी करत होतो हे सगळे आरोपी एकच आहेत, हे संघटित गुन्हेगारी आहे, हे खून, अपहरण, खंडणी ह्या सगळ्या गोष्टी करणारी ही जी टोळी आहे ती कुठेतरी सिद्ध होताना दिसत आहे, सिद्ध झालेली आहे की हे सगळे एकत्रित गुन्हेगारी करत होते आणि त्याचं स्पष्टीकरण ते देत असावे.
जी जी हम्म जी आता यांनी कबुली तर दिलेली आहे, मात्र अशा पद्धतीने यांनी कबुली दिल्यानंतर घाईघाईमध्ये सगळं उरकून कुणाला तरी वाचवलं जाईल असा संशयही दुसऱ्या बाजूला व्यक्त होतोय. स्वतः सुरेश धस यांनी या संदर्भात संशय व्यक्त केलेला आहे की हो म्हणजे असं घडू शकतं, तर आपण त्यावर काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, असं घडू देणार नाहीत आपण.
जी
आपला लढा आतापर्यंत अर्ध्यापर्यंत आलेला आहे.
जी
याच्यामध्ये न्यायालयीन समितीचं कामकाज एकदम चांगल्या पद्धतीने चालू होईल आणि त्याच्यामध्ये आपल्याला आरोपी तर कळलेत कोण आहेत, परंतु ह्या आरोपींना पाठराखण आतापर्यंत कोण केली, या आरोपींना कुणी अभय दिलं किंवा ही परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये का ओढवली गेली, याच्यामध्ये को-, कोणते कारण आहेत नेमके, त्याचं स्पष्टीकरण अवघ्या काही दिवसातच होणार आहे.
जी जी
त्याच्यामुळे तसं काही आपल्या मनात शंका येणं गरजेचं नाही किंवा शंका जर घेतली आपण तर त्याचं शंका निरसन करण्याची सुद्धा हिंमत आणि ताकद सगळ्यांमध्ये आहे आणि ते नक्कीच होईल.
जी धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर घुलेंकडनं घुलेकडनं तिघांनी कबुली दिलेली आहे आणि तिघांच्या कबुलीमुळे आता वाल्मिक कराड आणखीन अडचणीत सापडणार हे मात्र निश्चित झालेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय.